Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
सर, क्या कहना चाहोगे कि इस नांदेड़ क्लब की जो संस्था है, इस संस्था में पहली बार चुनाव होने जा रहा है, आपको क्या कहना है?
सर, मैं डॉक्टर मनीष देशपांडे संदीप काला पैनल से संदीप काला खुद खड़ा हूँ. हम लोगों की एक ही इच्छा थी कि क्लब में इलेक्टेड मेंबर आए, ना कि सेलेक्टेड. इलेक्टेड मेंबर आने से उससे जवाबदारी होती है कि क्लब के ऊपर क्लब का सबसे अच्छा काम हो, सब हो. सेलेक्टेड मेंबर में क्या होता है कि कुछ चीज़ें आपको निगेटिविटी आती है कि आपने हमको नहीं दिया वोट, हमको आपसे क्यों हम आपका काम करेंगे. इसलिए हम कोशिश ये की है कि इस बार कि इलेक्शन हो, हम यहाँ से जो भी आएंगे, चाहे जो भी हो, हम आओ या सामने वाले हो, उस पर जिम्मेदारी आएगी कि हमने इलेक्शन लिया और हमने हमारे वोटर के वोट जो मेंबर्स है उनके इस पे भरोसे पे हम चुन के आए, तो उस पर जिम्मेदारी आएगी. जो भी रहो, चाहे वो पैनल रहो या ये पैनल रहो, वो काम करेगा, करना पड़ेगा. नहीं तो अगले अगले इलेक्शन में उसका जवाब आपने जितने भी लोग हैं मेंबर्स वो लेंगे उनसे. यही मेरा बोलना है.
इस संस्था के मेंबर कितने हैं?
वो टोटल 480 मेंबर है, 124 मेंबर एनुअल है, 356 मेंबर लाइफ मेंबर है. हमारी इच्छा है कि अगली बार जब इलेक्शन हो, इसकी संख्या 900 प्लस हो जाए. ये
कितने पैनल खड़े हुए हैं?
इस बार तीन पैनल खड़े हैं. तीन पैनल में से हमारा एक पैनल खड़ा है, डॉक्टर मनीष देशपांडे और संदीप काला पैनल.
कहा जाता है कि यहाँ पर सदस्य होने के लिए भी बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ती है, मतलब इसके जो सदस्यता नोंदणी फी है बहुत बड़ी है, इसके ऊपर क्या कहोगे?
सर, ये सब चीजें अभी अपन इलेक्शन के टाइम पे बात करना, ये करना, ये ठीक नहीं है. जो भी होगा आगे, अगर हमारा पैनल आता है तो हम जो भी करना है सुधारना हम करेंगे. हम हमारे को किसी पुरानी चीज पे, किसी पे हमको आक्षेप या कोई चीज को डिस्कस नहीं करना है सर.
नांदेड क्लबची ही पहिल्यांदाच निवडणूक होते, काय नेमकं आपल्याला म्हणायचं? आपण उमेदवार पण आहात.
नांदेड क्लबची जी निवडणूक आहे, मागच्या 63 वर्षामध्ये आजपर्यंत कधीच झाली नाही, पण प्रत्येक वेळेस बिनविरोध निवडून यायचे. पण काही सदस्यांना असं वाटायचं की लोकशाही मार्गानं जर निवडून आलो तर चांगले कॅन्डिडेट्स येतील आणि बरेच लोकांना इच्छा होती की आम्ही ह्या क्लबमध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करायला पाहिजे. त्या उद्देशानं ह्या लोकांनी मतदान घेतलं आणि मग कलेक्टर साहेबांनी सांगितलं की मी लोकशाही मानणारा आहे आणि लोकशाहीमध्ये मतदानामधून जे उमेदवार निवडून येतील तेच ह्या क्लबचं काहीतरी योगदान करू शकतात.
किती सदस्य आहे या ठिकाणी?
या क्लबमध्ये जवळपास 450 सदस्य आहेत. त्याच्यामध्ये आजीवन सदस्य आहेत आणि काही लाईफ मेंबर आहेत. त्याच्यामध्ये स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीमध्ये बरेच इथं गेम्स चालतात, badminton, table tennis, swimming, squash आणि यामुळं प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहतं आणि लोक इथं सकाळी ऍक्टिव्ह, सकाळी आणि संध्याकाळी इथं क्लबला येऊन एन्जॉय करतात.
तर असं बोललं जातं की या ठिकाणी सदस्य होण्यासाठी फार मोठी किंमत, म्हणजे सदस्य नोंदणी फार मोठी आहे. काय नेमकं कशावर काय प्रकाश करणार?
बरोबर आहे की ह्या क्लबमध्ये आज फीस भरपूर आहेत. भरपूर म्हणजे जवळपास 5.5 लाखच्या आसपास आहे. पण इथं काय बरंच फॅसिलिटीज आहेत. इथं मेंटेनन्सलाही चार्ज बरंच लागतं. इथं 30-35 वर्कर्स कामाला आहेत. त्यांचं सुद्धा सॅलरी या पेमेंटमधूनच काढतात. त्यामुळं ह्या जी अमाऊंट ठेवलेली आहे ही एक वाजवी वाटते मला.
नांदेड क्लबची इथे या ठिकाणी निवडणूक होते सदस्यत्वाची, काय म्हणणं आहे नेमकं?
नांदेड क्लबमध्ये मागील जेव्हापासून नांदेड क्लबची स्थापना झाली तेव्हापासून याचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते कलेक्टर असतात. ते काय करायचे की आपल्या जवळचे किंवा मग आपल्या आजूबाजूचे जे काही छोटे काम करू शकतात अशा आमच्या सदस्यांना निवडून ते त्यांची बॉडी डिक्लेअर करत होते आतापर्यंत. आणि बरेच तुम्हाला सांगायचं याच्यामध्ये एक असं आहे की बऱ्याच वर्षापासून काही लोकच असे होते की ज्यांना करून ते सांगायचे आणि त्यांनीच इथं कारभार बघायचा. पण तुम्हाला सांगतो की मागील 15 वर्षापासून आज क्लबचे जे ज्याप्रमाणे नांदेड शहराचा विकास झाला, आजूबाजूला आपण पाहतो लातूर सारख्या शहरामध्ये एक क्लब स्थापन झाला आणि त्याचा इतका छानपणे त्यांनी त्याचे विकसित केलं त्याला. पण आज आपल्या क्लबची अवस्था काय आहे ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे जास्तीत जास्त हे 1 एकर मध्ये क्लब आहे, याला कमीत कमी 5 एकर जागा लागते. पण आज इतक्या वर्षापासून इथं कलेक्टर याचे अध्यक्ष आहेत, आपल्याकडे गायरान भरपूर आहे. यांनी जर मनात आणलं असतं तर तुम्हाला सांगतो जसं मोदी ग्राउंड आहे त्या ठिकाणी हे क्लब स्थापित करून तिथं एक चांगली सुसज्ज इमारत देऊन चांगला विकास क्लबमध्ये सगळ्या सुखसुविधा आपल्याला उपलब्ध करता आल्या असत्या. पण विशेष सांगायचं म्हणजे इथं हे 3 कोर्ट आहेत टेनिसचे, त्या 3 कोर्टमध्ये तुम्हाला सांगतो ते सुद्धा या आपले हे नांदेड सोसायटीचं जे पीपल्स कॉलेज आहे, सायन्स कॉलेज आहे, त्यांच्या जागेमध्ये ते आहे कोर्ट. आणि दुसरं म्हणजे याच्यात एक स्विमिंग पूल आहे, त्याची साईज आहे मोठा मोठे 50 बाय 25.
बॅडमिंटनचे दोनच हॉल आहेत. तर मला आपणास असं सांगायचं की याला जागा कमीत कमी 5 एकर लागते. पण तुम्हाला सांगतो की तेच तेच माणसं कारभार पाहत असणं, त्याच्यामध्ये नियमितता नव्हती, हिशोब किती बरोबर नव्हता. त्यामुळं आम्ही सर्वजण मिळून कलेक्टर साहेबांना विनंती केली की साहेब, असं आपण जे तुम्ही नेमताय ते काम होण्यापेक्षा आपला क्लब मागे जात आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ते इलेक्शन डिक्लेअर केलेत. आणि त्याच्यात विशेष सांगायचं म्हणजे तुम्हाला एकाच वर्गाची इथं मक्तेदारी तोडून काढण्यासाठी आम्ही परिवर्तन पॅनल या नावाने माझं मी एक पॅनल उभा केलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरा एक डॉक्टरचा एक पॅनल उभा झालेला आहे आणि एक व्यावसायिकांचा. अशी तिरंगी लढत इथं आपल्यास पाहावयास मिळेल. आता लगेच 5 वाजता रिझल्ट येईल तर कळेल सभासदांचं काय म्हणणं आहे काय नाही. माझ्या मताने 80% तरी मतदान होईल अशी एक अपेक्षा आहे.
नांदेडमध्ये एक अति उच्चभ्रू असे समजलं जाणारं नांदेड क्लब हे एक संस्था आहे. या ठिकाणी गेल्या 63 वर्षापासून निवडणूक झालेलीच नाही. या ठिकाणी या संस्थेचे अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी असतात नांदेडचे. त्याच्यानंतर त्यांना सदस्यांना तिथं निवडून यावं लागतं. परंतु आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांच्या मनावर किंवा त्यांच्या जवळ असे लोकच या ठिकाणी सदस्य म्हणून राहत होते. परंतु पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणूक होत आहे आणि जवळजवळ 3 पॅनल उभे आहेत आणि या 3 पॅनलमध्ये रस्सीखेच चालू आहे आणि छोटे मोठे आरोप प्रत्यारोप चालूच आहेत. निवडणूक म्हणजे आरोप प्रत्यारोप आलेच आहेत. आपण पाहूया आता याच्यामध्ये की कोण पॅनल याच्यामध्ये यशस्वी ठरतं. मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.